मागच्या आठवड्यात जो एम पी एस सीचा गट ब पूर्वपरीक्षा झालेली आहे, म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पार पडलेला आहे, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली, ब ने तीच वस्तू परत अ ला दहा टक्के तोट्याने विकली, तर या व्यवहारामध्ये काय झाले? प्रश्न खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. सुरुवातीला माझ्याकडून ह्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे, तर मी ह्याला थोडंसं करेक्शन आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या तर माझं भाग्य मानतो, कारण की मला स्वतःला समजायला थोडासा वेळ लागलेला आहे, कारण की लँग्वेजच तशी आहे गणिताची. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे की अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली. समजा अ आणि ब दोन व्यक्ती आहे. अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली, म्हणजे असं समजूया की अ ने पहिले कोणती तरी वस्तू घेतलेली असणार आहे. मी असं म्हणतो की त्याने शंभर रुपयाची एक गोष्ट घेतलेली असणार आहे, शंभर रुपयाची एक वस्तू घेतलेली आहे. ठीक आहे, अने काय केली, शंभर रुपयाची एक गोष्ट घेतली, मग ती त्याला शंभर रुपयाला पडली, ही त्याची अची खरेदी किंमत झाली. पण विकताना अने काय केलं की दहा टक्के नफ्याने विकली, मग शंभरावरती दहा रुपये अजून जास्त नफ्याने विकली, म्हणजेच काय की त्याने विकली असणार आहे एकशे दहाला. ठीक आहे, ही एकशे दहाची वस्तू ब ने तीच वस्तू अ ला दहा टक्के तोट्याने विकली. मग आता ब ने काय केलं की ही जी शंभर रुपयाची वस्तू होती, बघा आता ही शंभर रुपये मी वस्तूसाठी असं लिहित आहे की शंभर रुपयाची वस्तू माझ्याकडे परत आली, पण कितीला आली, ह्यावेळेस ती आली नव्याण्णवला. कितीला आली, नव्याण्णवला. ठीक आहे, नव्याण्णव रुपयाला आली. पण ह्याचा माझ्यासाठी किंमत किती होती, कारण की मी सुरुवातीला खरेदी केली होती शंभरला. ठीक आहे, शंभरचीच गोष्ट खरेदी केली होती, मला भलेही ती नव्याण्णवला आली, पण माझ्याजवळ एक्स्ट्रा किती रुपये जमा झाले बघा. पहिले तर मी ह्याला दिले एकशे दहाला, त्यावेळेस माझ्याजवळ दहा रुपये झाले आणि त्याने मला नव्याण्णवला विकली. कितीला विकली, आता माझ्याजवळ समजा एकशे दहा रुपये आहेत. ठीक आहे, माझ्याजवळ समजा आत्ताच्या घडीला मी ह्याला विकल्यानंतर, बीला विकल्यानंतर माझ्याजवळ एकशे दहा रुपये. मग आता बीला मी किती रुपये देणार, तर नव्याण्णव रुपये देणार. म्हणजे किती रुपये कमी देणार, तर अकरा रुपये कमी देणार, अकरा रुपये कमी देणार. ठीक आहे, मग ह्याला नव्याण्णव रुपये दिल्यानंतर माझ्याकडे किती रुपये शिल्लक राहतील, तर माझ्याकडे अकरा रुपये एक्स्ट्रा राहतील, एक्स्ट्रा राहील माझ्याकडे. ठीक आहे, पहिल्या केसमध्ये दहा राहत होते, पण त्याने परत वापस सेल केल्यामुळे माझ्याकडे अकरा रुपये राहत आहे. म्हणजे शंभर रुपयाची जी गोष्ट घेतली होती त्याच्याजवळ ती विकून परत माझ्याकडे आली, म्हणजे शंभर रुपयाची वस्तू तर माझ्याकडे आहेच. मी जेवढा खर्च केला होता, जेवढं मी इन्व्हेस्टमेंट केली होती, असं समजा की शंभर रुपयाच्या गोष्टीसाठी मी शं शंभर रुपयाचा एखादा शेअर घेतला असं समजा, मी तो विकला, आणि परत माझ्याकडे आला शंभर रुपयाचा शेअर. म्हणजे माझ्याजवळ तर शंभर रुपये अजूनही आहे, म्हणजे ती वस्तू आहे शंभर रुपयाची, पण त्या त्याच्यासोबत माझ्याकडे एक्स्ट्रा किती रुपये आहेत? अकरा रुपये. म्हणजे मी जी काही इन्व्हेस्टमेंट केली आहे किंवा जी काही वस्तू विकली आहे त्याच्यावरती माझ्याकडे अकरा रुपयाचा नफा आहे अजून. मग अकरा रुपयाचा नफा माझ्या खरेदी किमतीवरतीच आहे. भलेही मला ती गोष्ट नव्याण्णवला पडली तरीही ती खरेदी किमतीवरतीच मला नफा देऊन जाणार आहे. गुणिला शंभर, मग हा शंभर शंभर कटला, किती? अकरा टक्के नफा कोणाला झालेला असणार आहे? तर अ ने सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता. आणि विशेष म्हणजे मंथली मेंबरशिप असल्यामुळे ह्या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्हाला कोणतेही रेस्ट्रिक्शन्स नाही. एका महिन्यातही तुम्ही माझा कोर्स पूर्ण संपवू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.